कुठली केली होती आपण?
आधी पपई दहा तारखेला लागवड केली, दहा जानेवारीला.
हां.
त्यानंतर पंधरा तारखे पंधरा जानेवारीला टरबूजची लागवड केली. दहा जानेवारीला सहा हजार काडी पपईची लावलेली आहे पंधरा नंबर. त्यानंतर पंधरा तारखेला, सोळा तारखेला आणि सतरा तारखेला टरबूजची लागवड केली त्रेपन्न हजार रोपांची अंतर्गत पीक म्हणून.
किती आहे आपलं हे क्षेत्र?
आणि टोटल साडेआठ एकर क्षेत्र आहे.
साडेआठ एकर क्षेत्र आहे.
हो,
म्हणजे आपलं जे पपईला लागणारा खर्च आणि टरबूजला लागणारा जे ते से सारखाच आहे.
सारखं आहे. तर पपईला जे फक्त रोपच लागवड केली आपण या टरबूजच्या लिक्विड खतांमुळे तिची वाढ बऱ्यापैकी आहे.
हां, बऱ्यापैकी आहे.
हम्म.
आणि आता काढणीला आलेलं आहे, तर साधारण उत्पन्न किती येईल याचं?
टरबूजचं आठ एकरच्या हिशोबाने पकडा तुम्ही सरासरी, जर आपण बी पकडलं तरी एकशे साठ टनच्या आसपास टरबूज येऊन जाईल.
येईल. भाव काय मिळाला आहे?
अकरा रुपये अकरा पैसे.
अकरा रुपये. म्हणजे आंतर आंतरपीक घेतलं आहे आपण.
मनसूर मनसूरने घेतलं आहे चोपड्याचे. हो हो,
म्हणजे जे पपईला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या याचं प्रॉफिटमध्ये राहू.
प्रॉफिट होऊन जाईल.
अच्छा, खर्च तेवढाच लागलेला आहे.
तेवढा आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पपई त्याची बी सुरुवात होऊन जाईल कटिंगला.
अच्छा, म्हणजे आंतरपीकमुळे आपल्याला तेवढा फायदा फायदा होऊन गेलेला आहे.
हम्म. फायदा होऊन गेला. हो
म्हणजे आपण पपईला जेवढं आपण मेहनत घेतली असती तेवढीच मेहनत आपल्याला याला घ्यावा लागली.
हो हो. हा, मल्चिंगवर पपई लागून गेली काय टरबूजामुळे, त्या त्यामुळे ते हार्वेस्टिंगलाही प्रॉब्लेम नाही, कशाला प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म हम्म. आणि खर्चही आपला लिमिटेड आहे.
खर्च लिमिटेड आहे. हां, साठ सत्तर हजार रुपये एकरचा खर्च आहे.
अच्छा.